मंडळी, बाभळगावचे सरपंच ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा विलक्षण प्रवास करणाऱ्या स्वर्गीय vilasrao deshmukh यांना महाराष्ट्रात कोणी ओळखत नसल असं कोणीही सापडणार नाही. vilasrao deshmukh यांना अर्ध्या रात्री कोणी कॉल केला तरी ते फोन घ्यायचे, ही त्यांची खासियत. याच देशमुखांचा एक भन्नाट किस्सा आहे. हा किस्सा त्यांच्या लग्नातील सफारीचा आहे आणि त्यांच्या मित्राच्या खादी कपड्यांनी घातलेल्या घोळाचा आहे. vilasrao deshmukh 1980ला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले तेव्हाचा हा किस्सा आहे. पण तो काय किस्सा आहे तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. vilasrao deshmukh म्हणजे राजबिंड रुबाबदार व्यक्तिमत्व. त्यांचं राहणीमान सुद्धा अतिशय स्टायलिश होतं. विलासराव 1980ला पहिल्यांदा आमदार झाले तेव्हाचा हा किस्सा आहे. आमदार बनलेले vilasrao deshmukh लातूरवरून आपल्या काही मित्रांसह पहिल्यांदा मुंबईतील आमदार निवासात आले. येताना त्यांनी अस्सल मराठवाडा ब्रँड अशी लग्नातील सफारी घातली होती, तर त्यांच्या मित्रानं खादी कपडे घातले होते. पण त्या सफारीनं विलासरावांची मोठी अडचण केली, मोठा घोळ घातला. विलासरावांच्या अंगावरची ती सफारी पाहून सुरक्षा रक्षकानं आमदार निवासाच्या गेटवरच त्यांना अडवलं आणि त्यांच्यासोबतच्या मित्राचे खादी कपडे बघून त्या सुरक्षा रक्षकानं त्यांना आमदार समजून थेट प्रवेश दिला. पण vilasrao deshmukh यांना तो सुरक्षा रक्षक आतमध्ये सोडत नव्हता. त्यानंतर vilasrao देशमुखांना मात्र आपण आमदार असल्याचं पटवून द्यावं लागलं. तेव्हा कुठे त्यांना आमदार निवासात प्रवेश मिळाला. तेव्हा मिश्किल vilasrao deshmukh आपले मित्र विष्णू भुतडांना म्हणाले, आमदार मी असलो काय किंवा तुम्ही असला काय, काय फरक पडतो? आमदार निवासात आपल्याला शेवटी मुक्काम करायला मिळाला हे महत्त्वाचं. आमदार विलासरावांनी आमदार निवासात कसाबसा प्रवेश मिळवला, पण त्यांची सफारी काही घोळ करायची थांबत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता झाला. तेवढ्यात बिल घेऊन आलेल्या रूमबॉयनं vilasrao deshmukh यांचा मित्र विष्णू भुतडा यांना सॅल्यूट ठोकला आणि त्यांच्यासमोर बिल ठेवलं. तेव्हा विष्णू भुतडा म्हणाले, विलासराव आता खादीचे कपडे शिवाच, ही नकली आमदारकी मला काही परवडणारी नाही. त्यानंतर vilasrao deshmukh यांनी खादी कपडे घालायला सुरुवात केली, पण विलासरावांचे सफारी प्रेम मात्र कधीच कमी झालं नाही. मंडळी, vilasrao deshmukh राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा अनेकदा ते आपल्याला सफारी दिसायचे. त्यात ते अजून स्टायलिश आणि रुबाबदार दिसायचे. विलासरावांचा केसांचा तो कोंबडा, पांढऱ्या खादी कपड्यावरचं काळं जॅकेट ही त्यांची फॅशन स्टाईल त्यांना अजून रुबाबदार बनवायची. पण मंडळी, आज vilasrao deshmukh आपल्यात नाहीत, पण आजही त्यांचं नाव काढलं की आज आपल्या डोळ्यासमोर त्यांचं राजबिंड व्यक्तिमत्व उभं राहतं. हेलिकॉप्टरमधून होणारी भरदार एंट्री, खिशातून कंगवा काढत मारलेली केसांची मुरळ, शुभ्र पांढऱ्या कपड्यावर चढवलेलं रंगतदार काळं जॅकेट आणि तो देशमुखी थाट, तो रुबाब, हे पुन्हा होणे नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vedh.com या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.